नमस्कार, माझं नाव अर्चित नुपूर दाते आहे. मी नऊ वर्षाचा आहे. मी कॅलगरी, कॅनडामध्ये राहतो. मी डगलस डेल स्कूलमध्ये राहतो. मी फोर्थ ग्रेडमध्ये आहे. मी तुम्हाला श्री समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक म्हणून दाखवणार आहे. त्याच्यामधला दुसरा श्लोक म्हणून दाखवणार आहे. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की भक्ती मार देवाने तुला आशीर्वाद द्यायला पाहिजे असेल तर भक्ती मार्गावरनं चालायला लागतं. मम्माला विचारलं, भक्ती म्हणजे काय? मम्मा म्हणाली, भक्ती म्हणजे प्रेम, लव. त्याच्यानंतर मम्माला विचारलं, माइंड म्हणजे काय? मम्मा म्हणाली, माइंड म्हणजे एक बंद खोका असतं, त्याच्यामध्ये सगळे विचार असतात तुमचे. श्री समर्थ रामदास स्वामी मनाचे लाड करतात. When something is hard for you, do self talk to get yourself back on track to what you're doing. Self talk, for example. Self talk, for example, you are winner, you are topper, you are achiever, you are topper, you are number one. असे सगळे सेल्फ टॉक बोलायचं. श्री समर्थ रामदास स्वामी पण असंच करतात. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की सगळे तुमचे घाण गोष्टी असतात ते सोडून द्यायचे. म्हणजे फटके मारणं, उलट बोलणं, खोटं बोलणं, अजून भरपूर गोष्टी असतात अजून. म्हणजे दारू पिणं, चिप्स खाणं, चॉकलेट खाणं, असे सगळे गोष्टी सोडून द्यायचे. कधी कधीच खायचे. ज समर्थ रामदास स्वामी म्हणतात की चांगले गोष्टी बोलायचे असतात, म्हणजे चांगलं वागायचं असतं. म्हणजे kindness, gratitude, happiness, politeness, respectfulness, thoughtfulness, असं सगळ्या गोष्टींनी वागायचं असतं. या स्पर्धेसाठी सर विनय धांदेंना thank you. मला त्यांनी चान्स दिला या प्रोग्राममध्ये भाग घेण्यासाठी. अनुराधा मॅडमला पण thank you. तिने तिच्यामुळे मला या प्रोग्राममध्ये भाग घेता आला. Thank you mamma बाबा, thank you आजी आजोबा, thank you and once and for all thank you God for letting me do this. Stay happy, healthy and wealthy. Bye.